नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबमध्ये. मित्रांनो, महाजॉबच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन मेगा भरतीबाबतचा अपडेट ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये 4187 जागांसाठी मेगा भरती अंतर्गत जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सहाय्यक उपनिरीक्षक हे पद भरलं जाणार आहे, ज्याच्या सर्व जागा मित्रांनो टोटल जर बघितल्या तर 4187 जागा आहेत. नंबर ऑफ वॅकन्सी चांगल्या आहेत, तुम्ही नक्की प्रयत्न करणे आवश्यक राहील. कोणतीही पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. वेतन तुम्हाला 35,400 ते 1,12,400 या पे स्केलमध्ये मिळत आहे. सॅलरीबाबत काळजी करण्याची गरज नाही, सॅलरी तुम्हाला फार चांगली या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. यामध्ये महत्त्वाची गोष्ट, अर्ज फी मात्र 100 रुपये मित्रांनो त्यांनी घेतलेली आहे. इतर कॅटेगरीमध्ये असाल जसं की SC ST तर तुम्हाला अर्ज करण्यासाठी फी सुद्धा घेतलेली नाही आहे. कायमस्वरूपी सरकारी नोकरी आहे, ज्यासाठी महाराष्ट्रामध्ये अनेक एक्झाम सेंटर्स त्यांनी उपलब्ध करून दिलेले आहेत. आज आपण या भरतीबाबतचाच अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. काही महत्त्वाचे मुद्दे मित्रांनो इनिशियली आपण या भरतीचे पाहणार आहोत, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता एकूण 4187 जागांसाठी भरती होत आहे. भरपूर जागा आहेत, प्रयत्न करणे आवश्यक राहील. पात्रता कोणतीही पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. परीक्षा ठिकाण महाराष्ट्रामध्ये भरपूर एक्झाम सेंटर्स त्यांनी दिलेले आहे, ज्याबाबतची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. अर्जदार मेल फिमेल अप्लाय करू शकतात, सेपरेट जागा त्यांच्यासाठी त्यांनी ठेवलेल्या आहेत. वेतन तुम्हाला पे मॅट्रिक्सनुसार 35,400 ते 1,12,400 या स्केलमध्ये मिळत आहे आणि अर्ज फी मात्र 100 रुपये ओपन OBCला, इतर कॅटेगरीला अर्ज फी घेतलेली नाही आहे. त्यामुळे काही महत्त्वाचे मुद्दे मी इनिशियली या ठिकाणी मेन्शन केलेले आहेत. सर्वात अगोदर आपण बघणार आहोत कोणामार्फत जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ते बघा. तर SSC अर्थात स्टाफ सिलेक्शन कमिशन यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी मित्रांनो होत आहे. पुढे आपण बघूया व्हॅकन्सीची डिटेलमध्ये माहिती घ्या. तर काय आहे बघा व्हॅकन्सीज, सब इन्स्पेक्टर एक्झिक्युटिव्ह अर्थात या ठिकाणी उपनिरीक्षक पदासाठी रिक्रुटमेंट होत आहे, ज्यामध्ये दिल्ली पोलीस मेल आणि दिल्ली पोलीस फिमेलसाठी सेपरेट जागा आहेत. या व्यतिरिक्त या ठिकाणी CAPF मध्ये सुद्धा सब इन्स्पेक्टर GDच्या जागा या ठिकाणी मित्रांनो भरल्या जाणार आहेत. टोटल जागा या भरपूर आहेत, ज्यामध्ये तुम्ही जर बघितला तर सब इन्स्पेक्टर दिल्ली पोलीस मेलमध्ये टोटल जागा या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. त्यानंतर sub inspector executive Delhi police फिमेलसाठी सुद्धा टोटल एक्स्ट्रा जागा आहेत, त्याही तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. यानुसार तुमच्या कॅटेगरीला किती जागा आहेत हे पाहून तुम्ही अप्लाय करू शकता. या व्यतिरिक्त तुम्हाला कॉमनमध्ये मित्रांनो या ठिकाणी सब इन्स्पेक्टर GD CAPF मध्ये ज्या रिक्रुटमेंट होणार आहेत त्या अंदर सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो जागांसाठी अप्लाय करता येणार आहे. यामध्ये BSF साठी तुम्ही जागा बघू शकता, टोटल ग्रँड टोटल 892 जागा आहेत. CIF मध्ये 1597 जागा आहेत, CRPF मध्ये 1172 जागा आहेत, ITBP 278, SSB 62 आणि टोटल अशा 4001 जागा या GD मध्ये CAPF मध्ये भरल्या जाणार आहेत. तर या ठिकाणी दिल्ली पोलीससाठी सुद्धा सेपरेट जागा भरल्या जाणार आहेत. मात्र अर्ज करताना तुम्ही त्या ठिकाणी कॉमनमध्ये अप्लाय करू शकता. प्रेफरन्स हे नंतर तुम्हाला त्या ठिकाणी देता येतील. कॉमनमध्ये तुम्हाला ज्या सर्व जागा आहेत त्यासाठी अप्लाय करता येणार आहे. पुढे आपण बघूया यासाठी मित्रांनो पे स्केल कशा प्रकारे आहे. तर एक पद आहे जे मित्रांनो GDचं असणार आहे, ते ग्रुप बी मधलं त्यांनी कन्सिडर या ठिकाणी केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. त्यासाठी पे स्केल तुम्हाला 35,400 ते 1,12,400 हा मिळत आहे. तर Sub Inspector Executive male female Delhi पोलीससाठी group C मधलं पद आहे, ज्यासाठी सेमच पे स्केल मित्रांनो तुम्हाला पाहायला मिळत आहे. दोन्ही पदांसाठी किंवा दोन्ही ठिकाणी मित्रांनो पे स्केल चांगला आहे, सेमच आहे, त्याबाबत काळजी करण्याची गरज नाही आहे. पुढे आपण बघूया यासाठी essential education qualification. Education qualification for all post that is bachelor degree from a recognized university or equivalent. थोडक्यात कोणतीही पदवी असेल तुमच्याकडे तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. या व्यतिरिक्त दुसरं क्वालिफिकेशन मागितलेलं नाही आहे. बॅचलर डिग्री जो कट ऑफ आहे तो 1/8/2024 आहे. या अगोदर तुमची बॅचलर डिग्री कंप्लीट असणे आवश्यक आहे. पुढे बघा यासाठी मित्रांनो एज लिमिट, तर एज तुम्ही बघू शकता 20 ते 25 वर्ष एज लिमिट राहणार आहे. त्यामुळे जन्म तुमचा 2/8/1999 ते 1/8/2004 दरम्यान असेल तर तुम्हाला अर्ज करता येईल. यामध्ये हे एज लिमिट ओपनसाठी आहे. SC STला यामध्ये 5 वर्ष, OBCला 3 वर्ष, एक्स सर्व्हिसमॅनला सर्व्हिस प्लस 3 याचा जो काही क्रायटेरिया आहे त्यानुसार एज रिलॅक्सेशन मिळत आहे, ते तुम्ही पाहू शकता. विडो डिवोर्स वुमन यांना सुद्धा एज रिलॅक्सेशन लागू आहे, त्यानुसार तुम्हाला या ठिकाणी तुमचं एज किती आहे पाहून अर्ज करता येऊ शकतो. पुढे बघा या ठिकाणी मित्रांनो स्कीम ऑफ एक्झामिनेशन, एक्झामिनेशनमध्ये पेपर 1, नंतर physical standard test, physical endurance test आणि पेपर 2 आणि डिटेल मेडिकल एक्झामिनेशन याद्वारे तुमचं सिलेक्शन मित्रांनो होणार आहे. यामध्ये मी ऑलरेडी एज्युकेशन क्वालिफिकेशन तुम्हाला सांगितलं आहे, सिलेबस डिटेलमध्ये नोटिफिकेशनमध्ये अवेलेबल आहे, तो तुम्ही पाहू शकता. या व्यतिरिक्त जे फिजिकल क्वालिफिकेशन लागणार आहे तेही अवेलेबल आहे, तेही तुम्हाला पाहावं लागणार आहे. पेपर 1 साठी 4 सब्जेक्ट असणार आहेत, याबाबतची माहिती या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे. पेपर 2 हा डिस्क्रिप्टिव्ह असणार आहे, इंग्लिश लँग्वेज अँड कम्प्रिहेन्शन बाबतचा, ज्यासाठी तुम्ही प्रयत्न या ठिकाणी करू शकता. पुढे बघा या ठिकाणी मित्रांनो सेंटर ऑफ एक्झामिनेशन महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे आहेत, तर महाराष्ट्रामध्ये मुंबई असेल, पुणे असेल, अमरावती, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर आणि पणजी या ठिकाणी विविध एक्झाम सेंटर्स त्यांनी दिलेले आहेत. त्या ठिकाणी तुम्ही हे एक्झाम सेंटर सिलेक्ट करून एक्झाम देऊ शकता. तुम्हाला बाहेर ट्रॅव्हल करण्याची गरज नाही आहे, नजीकचं एक्झाम सेंटर तुम्ही त्या ठिकाणी सिलेक्ट करू शकाल. पुढे बघा ॲप्लिकेशन फी यासाठी 100 रुपये फी आहे आणि त्याने आकारलेली आहे ओपन OBCला. जर तुम्ही वुमन कॅन्डिडेट असाल कोणत्याही कॅटेगरीमधले किंवा schedule caste, schedule tribe, ex serviceman असाल तर तुम्हाला फी घेतलेली नाही. विदाउट ॲप्लिकेशन फी तुम्ही अर्ज करू शकता. ऑनलाईन ॲप्लिकेशन जे असणार आहे ते लास्ट डेटच्या अगोदर तुम्हाला ही फी या ठिकाणी भरायची आहे. महत्त्वाचे डेट्स बघा यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरुवात होणार आहे, झालेली आहे 4 तारखेपासून, 4 मार्च 2024 पासून 28 मार्च 2024 पर्यंत तुम्ही ऑनलाईन अप्लाय करू शकता. या दरम्यान तुम्हाला फी सुद्धा भरायची आहे. विंडो करेक्शन जर तुमचं काही इश्यू असेल तर ॲप्लिकेशन करेक्शनसाठी त्यांनी आणखीन एक 2 दिवस दिलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. कॉम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन ही 9, 10, 13 मे 2024ला होईल असे त्यांनी टेंटेटिव्हली या ठिकाणी सांगितलं आहे. सर्व माहिती अवेलेबल आहे, डिटेलमध्ये रीड करून तुम्ही अप्लाय करू शकता. अप्लाय करण्यासाठी ssc.nic.in या वेबसाईटवर किंवा eMahaJobs ॲपवर मी सुद्धा अपडेट ठेवलेला आहे, त्या ठिकाणी तुम्ही अधिक माहिती घेऊ शकाल. एक चांगली संधी आहे, नक्की प्रयत्न करणे आवश्यक राहील. डिटेलमध्ये eMahaJobs ॲपवर भरतीचा अपडेट मी ठेवलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. काही डाऊट असेल तर नक्की कमेंट करून विचारा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.